चांगल्या साईजचा बोईट तुम्हाला बघायला मिळतंय मित्रांनो. तिथे लाटा बघा कशा येतात. साईज बघा मित्रांनो खटकूर माशाची. बघा इथं कसला एक आहे, दणकट बांधत आहे. बघा पुढे सुद्धा दोन दिसत आहेत बोईट. बघा वाडा बघा कसला आहे मित्रांनो, फुल साईज वाडा आहे. बघा मिळालेला मावरा. नमस्कार मंडळी, तर मी सनील पडी SPD ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन मासेमारीच्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते. तर समुद्र किनारी लावलेल्या जाळी, थंडीचा सीझन चालू झालेला आहे, त्याच निमित्ताने किनाऱ्यात जाळी लावली जाते. खास करून बोईट माशांसाठी जाळी लावली जाते. गाबुली भरली अशा बोईट माशासाठी जाळी लावली जाते. तीच बघूया आता त्याच जाळीने कशा प्रकारे बोईट लागणार आहेत आणि मिक्स मावळा सुद्धा पडेल. बघू काय मावळा लागते जाळीला. नक्कीच तुम्हाला बघायला मिळणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवट बघा. बघा इकडे काका दिसतात, जाळी पला आत्ताच चाललेले आहेत. तर बघूया कशा प्रकारे मावरा आहे ते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा मंडळी, समोरच काका जाळी पाळून दिसतात. तर बघूया यांना काय मावरा भेटतंय. बघा पुढच्या साईडला दिसतंय एक बोईट, तो बघा चांगल्या साईजचा बोईट तुम्हाला बघायला मिळतंय मित्रांनो. तिथे लाटा बघा कशा येतात, अशा उसळणाऱ्या लाटामधून का जाळीतून मावळा करता दिसत आहेत. बघा म्हणजे पुढे पण काहीतरी मावळा लागलं दिसतंय. बघा तिथे आता काढताना दिसत आहेत. बघा मंडळी, अजून एक मावरा जिवंत बोईट आहे तो. बघा म्हणजे पुढे सुद्धा काहीतरी लागलं दिसते मावरा. बघा पुढे एक आहे, पुढे दुसरं काहीतरी मावळा लागलं दिसतंय. बघा जिवंत आहे बोईट, बघू शकता एकदम जिवंत बोईट.
बघा पुढे एक आहे बघा. हा बघा अजून एक बोईट एकदम जाळीच्या शेवटी लागलेला एक. तर म्हणजे बघितलात बोईट, एक जाळी पालवली काकांनी, त्यामध्ये मिळालेले बोईट बघितला असाल. आता आपल्याला जायचं ते पलीकडे साईडला जायचं आपल्याला, आपल्याला खाडी पार करून जायचं पलीकडे. आता चला पलीकडे जाऊया, त्यानंतर तिकडे आता बघूया कशा प्रकारे बोईट लागणार झालेला. या साईडला थोडे कमी लागले आहेत, तर पलीकडे साईडला जाऊन बघूया कशा प्रकारे बोईट लागणार आहेत ते. मिळालेले बोईट बघू शकता तुम्ही, गाबोली बनलेले बोईट आहेत. चला बघूया आता. ते पाणी थोडं जास्त आहे त्यामुळे आपल्याला थांबावं लागले, ते नंतर भिजायला लागेल. बघा इथे दुसऱ्या आता जाळी पालाची सुरुवात केली इकडे. बघूया आता इथे कशा प्रकारे आता मावरा लागणार आहे जाळीला. तिकडे 4 ते 5 बोईट लागले होते जाळीला. तर इकडच्या जाळीमध्ये बघूया कशा बोईट लागणार इथे. म्हणजे लाटा बघा कशा येतात, शरीराला कशा आदळतात बघा. बघा मंडळी, जे काहीतरी लागलाय मावरा. अजून एक बोईट बघा मिळते तुम्हाला, बोईट आहे बघा कसला लागला एक मासा, खतरनाक साईज आहे, कडक पीस आहे, खटकूर आहे. हा बघा खटकूर मासा, खटकूर साईज बघा मित्रांनो खटकूर माशाची. जिवंत आहे बघा, जिवंत आहे बोलत आहेत. लाटा बघा कशा येतात. पुढे पण काहीतरी दिसते मावरा बघा, एकदम जिवंत आहे मित्रांनो. एकदम जिवंत आहे बघा, खटकूर मासा ज्याला बोलतात तोच तुम्हाला दिसतोय बघा, एकदम जिवंत आहे मित्रांनो. खटकूर मासा बघा मिळते तुम्हाला. टाकलाय तर त्याला आखीमध्ये.
आखीला चावला. बघा, चांगला साईजचा एक वाडा दिसतोय आणि एक मुशी पण आहे. बघा, एकदम जिवंत आहे. वाडा दिसतोय तुम्हाला, एकदम जिवंत आहे वाडा मासा. बघा मंडळी, एकदम जिवंत वाडा मासा एक आहे. त्याच्याच बाजूला एक बघा, जाई गेला बरोबर सावकाश थोडं. हा. बघा, वाडा बघा कसला आहे मित्रांनो, फुल साईज वाडा आहे. असला वाडा आहे बघा, दणकट बांधीचा वाडा दिसतोय. त्याचा काटा खूप विशाल असा काटा असतो. <laughs> कला जाम बेकार असतात ना काट्याच्या. बघा, विशाल काटा असणारा मासा तुम्हाला बघायला मिळतोय, वडा मासा. असला साईज आहे बघा वड्याची. जाळीतून आता त्याला आखीवर टाकणार. बघा मंडळी, वाडा आहे, त्यामुळे आखी आता याच्यावर दगडावर ठेवण्यात येते. तो आता वाडा भेटलेला, तो आखीमध्ये टाकलेला आहे. आखीमध्ये टाकलाय, काटा लागू नको, लागायला नको म्हणून ती आता आखी बाजूला ठेवणार आहे. <laughs> बघा, आखी बांधून ठेवली, निलावे मावरा सर्व आखीमध्ये ठेवलेला आहे. सगळा जिवंत मावरा आहे मित्रांनो, क्वालिटी मावरा आहे सगळा. बघा, आता पुन्हा आता कांढरा पालासाठी चालले. थोडे आता कांढरा पालाची बाकी आहे. 2 ते 3 फोटो दिसत ते, तेवढीच आता कांढरा फक्त पालाची बाकी आहे. तर त्यामध्ये बघूया काय मावरा असणार आहे. बघा, पुढे एक दिसतंय बोईट ना, काय ते आहे. हा हा बघा, इथे एक बोईट दिसतंय. साईज बघा बोईटची, मोठ्या साईजचा बोईट आहे एक. इथे पकडलं नाही. जी आपली बेबी शार्क होती तीच दिसते.
चांगली साईजची बेबी शार्क आहे मित्रांनो. बघा, एकदम किनाऱ्याच्या जवळच बेबी शार्क लागलेले आहे. बेबी शार्क हा जास्त करून खोल समुद्रामध्ये मिळते, पण बघा इथे किनाऱ्यावर जाळीला लागलेले आहे. बघा, काढताना दिसतात काका. मिळालं मावरा आखीमध्ये दिसते तुम्हाला. बघा, मिळालेला मावरा दिसते आखीमध्ये. बघा म्हणजे पहिलाच नारला मासा, नारबा मासा. आणि इकडे बघा, दिसतंय एक बोईट.
शाबास. ताजी आहे.
हा.
हं?
बघा, इथे वडस दिसते एक. इकडे दोन नारबा मासा. बघा, इथं कसला एक आहे, दणकट बांध्यात आहे, दणकट बांध्यात एक बोईट आहे.
तीन ते गाड्या आहे.
काय?
गाला तीन काय?
हा हा.
साठचा आहे ना?
हा हा. बघा, पुढे सुद्धा दोन दिसत आहेत बोईट. बघा, इथे सुद्धा दिसतंय एक बोईट. साईज बघा बोईटांची, मोठे मोठे साईजचे बोईट तुम्हाला बघायला मिळतात. शिंगाला दिसते ते. आणि इकडे बघा, अजून एक आहे बोईट, जिवंत बोईट आहे बघा. म्हणजे पुढे बघूया आता काय मावरा आहे. बघा, इथे सुद्धा एक आहे. गावात आहे, चाललो कामावर. बघा, इथे सुद्धा एक बोईट दिसतंय, जिवंत बोईट आहे एकदम.
बघा मंडळी, अजून सुद्धा भरपूर थोडी कांडरा पालवायची बाकी आहे. चल, टाइम लागला आपल्याला, थोडं जायचं आहे, त्यामुळे आपण आता व्हिडिओ आपल्या इथेच संपूया. तर मंडळी, बघितला आज तुम्ही जास्त बघितलं असाल, बोईट कमी लागले थोडे. यात आता तुम्ही बघितलं असाल त्याच जाळीमध्ये थोडे जास्त बोईट बघायला मिळाले असतील. आणि जे आधीचे काका पालवते त्यामध्ये त्यांना मस्त एक खटकूर मासा आणि एक वाडा मासा चांगला लागला होता मस्त, आणि एक बेबी शार्क सुद्धा होती. सगळा मिक्स मावरा होता, सगळा क्वालिटी मावरा. आज सर्व मिक्स मावरा जास्त लागला होता. आणि या आता तुम्ही जी जाली बघितली त्यामध्ये जास्त बोईट मावरा जास्त लागलाय. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब देखील नक्की करा. भेटूया लवकरच अशाच प्रकारच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नंतर बाय बाय.